मित्रांनो, तुमची सगळी नेहमी तक्रार असते की मी एकटा प्रवास करतो. यावेळेस एका मोठ्या ट्रिपसाठी मी, नंदन आणि प्राची आम्ही अशा एका लाँग ट्रिपला म्हणजे पुणे, कुरवपूर, श्रीशैलम, पिठापूर, मग त्यानंतर हैदराबाद, येताना आपल्याला कुठं थांबायचं?
पिठापूर. मध्ये आपलं माणिक प्रभूंचं एक, हां, हैदराबाद.
माणिक प्रभूंचं दर्शन घेऊन मग आम्ही हैदराबाद नाही, माणिक प्रभूंचं दर्शन घेऊन अक्कलकोट मार्गे आपल्याला
तर दर्शन घेऊन अक्कलकोट पुणे.
अक्कलकोटला, हां.
पुण्याला यायचा असा हा प्लॅन आहे. आणि ही ट्रिप आपली किती किलोमीटर होईल?
साधारण सव्वीसशे दो अडीच हजार सव्वीसशे किलोमीटर.
अडीच हजार अशी किरकोळ छोटीशी ट्रिप आहे, अडीच एक हजाराची, अडीच एक हजार किलोमीटरची. तर ही ट्रिप करून आम्ही येणार आहोत आणि या ट्रिपची सगळी माहिती या नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला देणार आहे. So stay connected. Good morning मंडळी, नेहमीपेक्षा आज थोडा उशिरा प्रवासाला सुरुवात झाली. म्हणजे आज पुण्यातून निघेपर्यंत साडेसात वाजले होते आणि म्हणूनच पुण्यातच नाश्ता करावा आणि मग पुढच्या प्रवासाला निघावं असं आम्ही तिघांनी ठरवलं. मित्रांनो, आजचा प्रवास तसा चारशे किलोमीटरचा होणार आहे. पुणे, अक्कलकोट, गाणगापूर मार्गे आम्ही कलबुर्गीमध्ये थांबणार आहोत. पुणे सोलापूर महामार्गावरनं आमचा प्रवास सुरू झाला आणि सकाळी नऊ सव्वा नऊच्या दरम्यान आम्ही यवत शहरापाशी पोहोचलो. यवतजवळ असलेल्या पेट्रोल पंपवर डिझेल भरायचा निर्णय घेतला. म्हटलं आता इथंच टाकी फुल करून घ्यावी, म्हणून नंदननं इथल्या पंपवरती गाडी थांबवली. ते हे करायचंय का? बांधायचंय?
विसरलो
म्हटलं आता थांबलोय तर इथंच कर.
हा करायचं.
यवतला थांबलो आता डिझेल भरायला. आणि आता इथून अक्कलकोटच्या दिशेने चाललोय. डिझेल भरून पुढे निघालो आणि दौंडच्या पहिला जो टोल नाका लागतो तिथं येईपर्यंत साधारण पावणे दहा वाजले होते आणि आता ट्रॅफिक वाढायला लागलं होतं. कुरकुंभ, टेंभुर्णी, इंदापूर अशी एक एक शहरं ओलांडत आम्ही पुढे जात होतो.
प्रवासात आमच्याच खूप गप्पा सुरू होत्या आणि या गप्पा करत करत गप्पा मारत आम्ही आता सोलापूरच्या जवळपास पोहोचलो होतो. दुपारी साधारण पाऊणच्या सुमारास आम्ही सोलापूर शहराजवळ पोहोचलो. इथं असलेलं हॉटेल निसर्ग हे बऱ्याचदा आम्ही इथं थांबतो. श्रीशैल्यमला जाताना देखील रोहनसोबत इथं थांबलो होतो आणि म्हटलं इथे एक ब्रेक घ्यावा, फ्रेश व्हावं. एक बायो ब्रेकसाठी खरं तर आम्ही थांबलो होतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीचा पहिला आठवडा होता आणि महामार्गावरती आणि खास करून सोलापूर पंढरपूर या भागात प्रचंड गर्दी जाणवत होती. भाविकांचा ओघ पहिल्या आठवड्यात म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर या ठिकाणी असतो आणि याची प्रचिती, या गर्दीची प्रचिती आम्हाला इथं जाणवत होती. आणि त्यामुळं हॉटेल निसर्गमध्ये मोजून दहा मिनिटंच आम्ही थांबलो आणि मग पुढच्या प्रवासाला निघालो.
आता या गाडीला पण तुमच्या ॲडब्लू असेल ना?
आहे ना, टाकलं परवा शेलच्या पंपावर टाकून आणलं.
मंडळी, सोलापूर शहर ओलांडून अक्कलकोटच्या दिशेनं आमचा प्रवास सुरू झाला आणि साधारण सव्वा दोनच्या सुमारास वळसंग गावाच्या इथं असलेलं हॉटेल वळसंगवाडा इथं आम्ही थांबलो. दुपारची वेळ झाली होती, म्हणजे जेवणाची आयडियल वेळ होती आणि म्हणून इथं आम्ही जेवण करायचा निर्णय घेतला. जेवण केलं आणि मग इथून पुढच्या प्रवासाला निघालो. वाटेत आम्हाला अक्कलकोटला इतकी गर्दी होती की आम्ही थांबूच शकलो नाही तिथं आणि म्हणून आम्ही थेट गाणगापूर गाठलं. गाणगापुरात येईपर्यंत संध्याकाळचे पावणे पाच वाजले होते आणि कदाचित त्यामुळं आत्ता अक्कलकोटच्या मानानं गाणगापुरात गर्दी कमी होती आणि यामुळंच आमचं दर्शन मात्र खूप सुंदर आणि सुलभ असं झालं. महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतलं आणि इथून आता निघालो आम्ही ते कलबुर्गीच्या दिशेनं जाण्यासाठी. गाणगापुरातून निघेपर्यंत संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. गाणगापूर ते कलबुर्गी हे अंतर साधारण पस्तीस अडतीस किलोमीटरचं आहे आणि यासाठी पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं लागतात. आणि मग अशातच आम्ही कलबुर्गीमध्ये पोहोचलो. आम्ही सर्वप्रथम नंदन आणि प्राची ज्या हॉटेलमध्ये उतरले होते तिथं गेलो. तिथं त्यांचं सामान ठेवलं आणि मग ते दोघं मी ज्या हॉटेलमध्ये राहिलो होतो तिथं सोडण्यासाठी, म्हणजे मला सोडण्यासाठी ते आले. आज आता गुलबर्ग्यात आलो आहे. गुलबर्ग्यातल्या A N S M square नावाचं एक हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे, खूप छान आहे. मी तुम्हाला म्हणालो होतो हे रूम आहे, किंग साईज बेड, क्लोजेट दिलं आहे, इथं सिटिंग स्पेस आहे, हे वॉशरूम आहे, टाईप ऑफ छान आहे म्हणजे हे सगळं. आता विषय असा होता की आठ वाजता नंदन आणि प्राची मला न्यायला येत आहेत. आता हे साडेसात झालेत, ते येतीलच थोड्या वेळात. विषय असा आहे की माझा आज पुणे ते गुलबर्ग्याचा जो प्रवास झाला हा प्रचंड गप्पा मारण्यात गेला आमचा. म्हणजे व्लॉगिंग हा विषयच राहिला नाही. व्लॉगिंग खरं तर उद्यापासून सुरू होईल, ज्याच्यामध्ये मी उद्या गुलबर्गा ते कुरवपूर, कुरवपूर ते श्रीशैलम या रस्त्याची माहिती आपल्याला सर्वांना देईन. आज रात्री आता जिथं जेवायला जातोय ती माहिती देतो तुम्हाला. गुलबर्ग्यातलं हे गुरुदत्त भोजनालय, इथं आलोय जेवायला.
काकड़ी है,
ये काकडी है क्या?
ये कच्चा टमाटर है, ये ककड़ी है, ये अलसंदी है.
ये काकडी, ओके ओके. चवळी बोलतोय
चवळी
मराठी में क्या बोलते उसको?
मराठी में क्या मराठी.
मित्रांनो, गुरुदत्त भोजनालय खरंच अप्रतिम आहे. नव्वद रुपयाची ही थाळी होती. मला तर हे प्रचंड आवडलं होतं हे जेवण. गावाकडची अशी असली मोठी भाकरी या भाज्या असं जेवून आम्ही हॉटेलवर परतलो.
पावणे आठ झालेत, ब्रेकफास्ट करतो आता. नंदनचा फोन आला होता, ते पण आता त्यांच्या हॉटेलमधनं ब्रेकफास्ट करण्यासाठी उतरत आहेत खाली. त्यांचा ब्रेकफास्ट झाला की ते कॉल करतील आणि मग आम्ही इथून निघू. मग माझं आणि त्यांचं म्हणजे नंदनचं आणि माझं हॉटेल सेपरेट असण्याचं कारण असं आहे, ह्या ट्रिपचा जेव्हा प्लॅन झाला त्यावेळेस मी पुण्यात नव्हतो आणि मी प्रवासात असल्यामुळं नंदनचा आणि माझा संपर्क होत नव्हता. तोपर्यंत त्यांनी हे प्लॅन त्यानं केलेलं होतं. त्यामुळं काही ठिकाणी असं झालं की ज्या हॉटेल्समध्ये त्यांनी बुकिंग केलं होतं तिथं मला नंतर ती हॉटेल्स फुल झाली होती म्हणजे, त्यामुळं मी त्यांच्या हॉटेलच्या आसपासच माझं एक हॉ माझे हॉटेल्स बुक केले. एक दोन ठिकाणी असं झालेलं आहे. बाकी काही बऱ्याच ठिकाणी आम्ही एकाच हॉटेलात किंवा एका एकाच हॉटेलमध्ये आहोत. त्यामुळं आज असं होतं की ते आता उतरलेत, त्यांनी मला फोन केला आहे की ते ब्रेकफास्ट करत आहेत आणि त्यांनी ब्रेकफास्ट केल्यानंतर ते मला पिकअप करायला इथं माझ्या हॉटेलवर येणार आहे. इथून मग आम्ही आता पहिलं कुरवपूरला जाऊ, कुरवपूरला दर्शन घ्यायचं श्रीपाद श्रीवल्लभांचं. हा रस्ता कसा आहे, गुलबर्गा ते कुरवपूर या रस्त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये देणार आहे आणि कुरवपूर ते श्रीशैलम आमचा प्रवास कसा होतोय याची देखील माहिती मी आपल्याला देईनच.
हॉटेलमध्ये असलेला ब्रेकफास्ट आला, ब्रेकफास्ट संपवला आणि मग थोड्याच वेळात नंदन पण आला गाडी घेऊन. माझ्या बॅगा वगैरे आम्ही गाडीत भरल्या आणि आता इथून आम्ही निघतोय ते कुरवपूरला जाण्यासाठी. कुरवपूरच्या रस्त्याची सगळी माहिती आज आपण नंदनकडूनच ऐकणार आहोत, कारण हा रस्ता माझ्यासाठी नवीन आहे आणि नंदनला हा संपूर्ण मार्ग तोंडपाठ आहे. म्हणजे आता आपण गुलबर्गा ते रायचूर रोडला आलो म्हणजे.
हा, त्या रोडला चाललो. म्हणजे शहाबाद वाडी, वाडी हे गाव लागतं बघा ते फरशीवाले,
हा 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 अच्छा, शहाबादी फरशाचे म्हणा.
शहाबादी फरशी, त्याच त्याच रस्त्याने चाललो आपण.
Okay okay.
म्हणजे शहाबादवाडी एकवीस किलोमीटर आहे, वाडी एकवीस आहे.
इथून वाडीला. ओके ओके.
आता शहाबाद कुठे माहित नाही मला परत.
वाडी एक मिनिट. अच्छा, ते एक यादगीर पण पुढं लिहिलंय.
यादगिरी तेच शेवटचं आहे, मग तिथं आपण डिझेल टाकणार आहोत.
हा, यादगीर. Okay okay
म्हणजे कर्नाटकातलं शेवटचं साधारण गाव.
ओके.
मग परत थोडा वेळ तेलंगणाची बॉर्डर लागते किंवा आंध्रा, आता काय माहित नाही मला कुठले नेमकं ते.
हां हां.
आणि नंतर परत मग कुरवपूर हा भाग कर्नाटकात येतो नदीच्या पलीकडे.
ओके.
हे बघा, यादगिरी पंचावन्न, आपण पंचावन्न किलोमीटरला जातो.
Left to stay on National Highway one fifty.
Raichur हाच रस्ता.
नंदन मला प्रत्येक येणारं गाव त्याची माहिती देत होता. तो जो रूट आहे म्हणजे कोणत्या रस्त्यानं जावं, कोणत्या रस्त्यानं जाऊ नये, कोणता रस्ता आत्ता चांगला आहे याची माहिती देत होता.
हा बायपास आम्ही पकडला होता, पण अवॉइड करायचा.
अच्छा,
आणि ते खड्डे इकडं परत इथंच येतो आणि पुढे आपण.
हा, बरोबर.
म्हणजे हा सिटीला बायपास केलाय का?
हा तो त्यांच्या तिथे कॉलेज वगैरे आहे काहीतरी, गुगल मॅप त्यावेळेला दाखवायचं.
हा, ते मंडळी, प्राची आणि नंदन हे वर्षातून पाच ते सहा वेळा श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी येतात आणि जेव्हा येतात त्यांच्यासोबत गाडीत हा ग्रंथ असतो जो इथं पिशवीत आपल्याला दिसतोय. त्यामुळं या दोघांना इथले रस्ते तोंडपाठ आहेत. सकाळी साडेदहाच्या सुमारास आम्ही यादगीर या शहरामध्ये दाखल झालो. कर्नाटकातलं हे शेवटचं शहर असल्यामुळे इथं डिझेल भरलं, जे डिझेल आपल्याला स्वस्त मिळतं.
आता आपण कुठे सावली दिसली की तिकडे थांबू.
मुंदरगी रायचूर आता तेवीस किलोमीटर.
ओके,
लेफ्टला आपल्याला जायचं आता, आणि इथून हा आता
लेफ्टला जायचं. ओके
Onto National Highway one sixty-seven.
लेफ्टला जायचं आपल्याला. तो हैदराबाद रायचूर रोड झाला तो आता.
Okay okay.
तिथून मेहबूबनगर, मेहबूबनगरवरनं हैदराबाद. म्हणजे आता
Continue on National Highway one sixty-seven for twenty-one kilometers.
इथून पुढे मकठाण लागतं ना.
दुपारी बाराच्या सुमारास आम्ही मकठळ या शहरात पोहोचलो आणि इथून साधारण अठरा ते एकोणीस किलोमीटर अंतरावरती कुरवपूर बुट्टी हे गाव लागतं. कुरवपूर बुट्टी हे ते स्थान आहे म्हणजे कुरवपूरला नदीच्या अलीकडचा जो तीर आहे, जिथं एक मंदिर आहे, तिथं आपण पोहोचतो.
त्याच मंदिरात प्रसाद असतो.
अच्छा,
आतमध्ये.
भरपूर गर्दी आहे की.
आणि इथून आत असेल ना कुठंतरी.
You have arrived.
कुठं लावू?
मित्रांनो, मी ते हे मंदिर म्हणत होतो. या मंदिर परिसरामध्ये पार्किंगची अशी मोठं एक पटांगण आहे, इथं आपण आपल्या गाड्या लावू शकतो. याच मंदिरामध्ये आपल्याला प्रसादाची पण व्यवस्था आहे, म्हणजे दर्शन घेऊन आल्यानंतर दुपारी इथं आपल्याला प्रसादही मिळतो. वॉशरूमची पण व्यवस्था याच भागात करण्यात आलेली आहे. इथं आलो, स्वच्छ हातपाय धुतले आणि मग आता आम्ही कुरवपूरच्या मंदिराकडे जाण्यासाठी नदीच्या तीरावर असलेल्या घाटाकडे आलो. इथून बोट जात असतात, म्हणजे बोटीतून म्हणजे नावेतून आपल्याला पलीकडच्या तीरावरती, म्हणजे ही जी कृष्णा नदी आहे ही ओलांडून आपल्याला पलीकडे जायचं असतं. जानेवारी महिन्यात जेव्हा आम्ही आलो होतो ती दुथडी भरून वाहत होती कृष्णा नदी. प्रति व्यक्ती पन्नास रुपये असे हे बोटवाले घेतात आणि मग अशा या बोटीतून आमचा प्रवास सुरू झाला तो पलीकडं कुरवपूरकडे असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिराकडे जाण्यासाठी. कृष्णा नदीच्या या पाण्यामध्ये मगरींचं प्रमाण पण खूप आहे आणि आमच्या बोटीतल्या काही प्रवाशांना मगर आढळली होती. आणि थोड्याच वेळात आम्ही पलीकडच्या तीरावर येऊन पोहोचलो. नदीचं पात्र मोठं आहे. पावसाळ्यात ही नदी अगदी या काठापर्यंत वरपर्यंत भरलेली असते, पण उन्हाळ्यात मात्र हे संपूर्ण नदीचं पात्र कोरडं ठणठणीत पडतं आणि त्या काळात भाविकांना हा संपूर्ण मार्ग पायी चालत इथपर्यंत यावा लागतो. कुरवपूरला दुसरा मार्ग आहे तो रायचूर शहरामधनं. जानेवारीचा महिना असला तरी दुपारचं ऊन आणि याचा तडाखा जाणवत होता. श्रीपाद श्रीवल्लभांचं अक्षय निवासस्थान म्हणून कुरवपूरच्या या स्थानाला महत्त्व आहे. चौदा वर्ष श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांनी इथं तपश्चर्या केली आहे. त्यांची ही तपोभूमी म्हणून पण मानली जाते. मंदिराच्या या भव्य प्रवेशद्वारातून आपण प्रवेश करतो आणि दाखल होतो ते मंदिर परिसराच्या या प्रांगणात. आणि सर्वप्रथम हा भव्य असा पिंपळाचा वृक्ष आपलं लक्ष वेधून घेतो.
आणि या वृक्षाच्या खालीच स्थापित आहेत महादेव. इथं त्यांचं वाहन नंदीजी आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि याच्या समोरच हा जो सभामंडप आहे याच्या आतमध्ये गाभारा आहे. या गर्भगृहात स्थापित आहेत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांच्या पादुका. मंडळी, ज्या भाविकांना या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी जायचं असेल त्या पुरुष मंडळींना सोळं नेसावं लागतं. मित्रांनो, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांची जशी तपोभूमी आहे तसंच या स्थानाचं अजून एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र मानवजातीला देणारे परमपूज्य टेंबे स्वामी, त्यांचंही वास्तव्य याच भूमीत होतं. इथंच असलेल्या एका गुहेमध्ये स्वामींना साक्षात्कार झाला तो या महामंत्राचा आणि मग तो नंतर संपूर्ण समाजाला त्यांनी दिला. अशी ही अत्यंत पावन अशी ही भूमी आहे कुरवपूरची. मित्रांनो, मंदिराच्या बाहेरचाच परिसर मी आपल्याला दाखवू शकतो, कारण आतल्या भागामध्ये चित्रीकरणास मनाई आहे. आज या मंदिराच्या परिसरामध्ये विविध कामांची सुरुवात झालेली आहे. असं सांगण्यात आलंय की इथे एका भक्त निवासाच्या निर्मितीचं पण काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि पुढील काळात इथं भक्तांच्या निवासाची पण व्यवस्था करण्यात येणार आहे. मंदिराच्या प्रांगणात हा सुंदर असा औदुंबर वृक्ष पण आपल्याला पाहायला मिळतो. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आता इथून आम्ही बाहेर पडायचा निर्णय घेतला. एव्हाना दुपारचे दीड वाजत आला होता आणि हे मंदिर दुपारी दोन ते चार या वेळात बंद असते.
वहिनी वहिनी तुम्हाला मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळं आणि नंदनमुळं आज हे दर्शन घडलं.
होतं बघा इकडचं दर्शन.
तुम्हा दोघांमुळे आज माझं हे दर्शन शक्य झालं मला. हे
त्यांनी बोलवले.
मंडळी, माझं एक प्रामाणिक मत आहे. नंदन आणि प्राची या दोघांची प्रामाणिक इच्छा होती की मी या यात्रेत त्यांच्यासोबत यावं आणि त्यांच्या या इच्छेमुळेच मला इथपर्यंत येऊन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांच्या दारावरती डोकं टेकवता आलं.
थोड्याच वेळात आम्ही नदीच्या तीरावर आलो, बोटीत बसलो आणि आम्ही पलीकडच्या तीरावर जिथं आम्ही आमची गाडी लावली होती तिथं जाण्यासाठी निघालो. साधारण एक पाच सात मिनिटात आम्ही पलीकडच्या तीरावर पोहोचलो.
कुरवपूरचं आता दर्शन घेतल्यानंतर आपण प्रसाद घेतो. ते हे मंदिर आहे. समोर तो हॉल आहे, तिथं आपल्याला प्रसाद मिळतो. नंदन आणि प्राचीला म्हटलं तुम्ही गाडीपाशी थांबा, मी बघतो इथं आहे का प्रसाद, आणि मग त्यांना फोन करतो.
आम्ही आलो होतो तोपर्यंत प्रसाद वाटप सुरू होतं आणि म्हणून मी नंदन आणि प्राचीला दोघांना बोलवून घेतलं. आज या परिसरात प्रसाद ग्रहण करत असताना मला राहून राहून औदुंबर क्षेत्राची आठवण येत होती. औदुंबर क्षेत्री पण आपल्याला जेव्हा प्रसाद मिळतो तेव्हा असंच एका भव्य वृक्षाखाली बसून आपण तो प्रसाद ग्रहण करतो.
कुरवपूरचं दर्शन घेतलंय आणि आता निघालो श्रीशैलमकडे.
तर मंडळी, असा होता आमचा हा प्रवास मागील दोन दिवसांचा. पुणे गाणगापूर मार्गे कलबुर्गी आणि मग कलबुर्गीवरनं आज निघालो ते कुरवपूरला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं दर्शन घेतलंय आणि इथून निघतोय आता श्रीशैल्यमकडे. आपल्याला जर आमचा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्याच्या प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.